नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपले दोन ऐतिहासिक आणि रोचक ठिकाणचे सफर करणार आहोत. चला, आज आपण लक्ष्मी कोठी आणि कोरीव लेणी आणि लोहगड किल्ल्याचा इतिहासावर एक नजर टाकणार आहोत. पहिलं ठिकाण आहे आपलं पुण्यातील लक्ष्मी कोठी. हे ऐतिहासिक वाडे 18व्या शतकात बांधले गेले होते. लक्ष्मी कोठी म्हणजे मराठा वास्तुशिल्पाचा एक उत्कृष्ट नमुना. इथे बघा, भव्य प्रवेशद्वार आणि उत्कृष्ट शिल्पकला आपल्याला पाहायला मिळते. लक्ष्मी कोठी फक्त एक वाडा नाही, तर पुण्याचा ऐतिहासिक कथेचा एक महत्त्वाचा भाग आहे. ही कोठी आपल्या आकर्षक वास्तुशिल्पीमुळे आणि कलेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. पुण्यातील ऐतिहासिक घटना, राजकीय बैठक आणि शाही राजवाड्याचा अनुभव घेतलेले ह्या कोठीमध्ये आजही एक ऐतिहासिक वातावरण आहे. आता आपल्याला पुढील ठिकाण म्हणजे कोरीव लेणी. विशेषतः लोणावळा परिसरात कोरीव लेणी म्हणजे कातलेले अनेक शिल्पकाराद्वारे उभारलेला गुहा, जे प्राचीन काळातील धार्मिक आणि सांस्कृतिक केंद्र म्हणून वापरण्यात येते. लोणावळा आणि आसपासच्या क्षेत्रामध्ये कोरीव केव्ज हे भारतीय पुरस्कारातलेही एक उत्कृष्ट अद्भुत उदाहरण आहेत. हे कोरीव लेणी केव्ज बुद्ध धार्मिक काळात तयार करण्यात आले होते. या केव्जमध्ये बुद्धांच्या शिल्पांचे दर्शन होते आणि तेथे बौद्ध भिक्षूंनी ध्यान आणि साधना केली होती. या केव्जचा इतिहास आणि त्यामधील शिल्पकला आजही आपल्या भव्यतेच आणि धार्मिकता दाखवतो. हे केव्ज पाहायला येणारे पर्यटक निसर्गिक सौंदर्य आणि पुरातत्व ठिकाणचे मिश्रण अनुभवतात. आता आपण पाहणार आहे एक ऐतिहासिक किल्ला, जो आपल्या संपूर्ण इतिहासात आणि संस्कृतीत महत्त्वपूर्ण आहे. लोहगड किल्ला. हा किल्ला मराठा साम्राज्याचे एक अवध्य भाग आहे आणि त्याचा अनेक गाथा आपल्या इतिहासात दडलेले आहेत. तर चला मग जाणून घेऊया लोहगड किल्ल्याची कथा. लोहगड किल्ला एक महाराष्ट्राचे पूर्ण जिल्ह्यात स्थित एक किल्ला आहे. किल्ल्याची उभारणी 15व्या शतकात झाली, परंतु याचे प्रसिद्ध मुख्यतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मिळाली.
लोहगड किल्ला एक पर्वतीय किल्ला आहे, जो सुमारे 1062 मीटर उंचीवर आहे. याचे स्थान इतके स्मारक महत्त्वाचे होते की त्यावरून संपूर्ण परिसर पाहता येत होता. शिवाजी महाराजचे राज्य स्थापनेसाठी आणि स्वराज्य स्थापनेसाठी या किल्ल्याने एक मोठे योगदान दिलं. किल्ल्यावर विजय मिळवण्यासाठी त्यात लढाईत महत्त्वपूर्ण स्थान प्राप्त झाले होते. किल्ल्याच्या कातळ्यात रचनेमुळे हा किल्ला दुर्गम होत होता आणि शत्रूने त्यावर ताबा घेणे कठीण होतं. लोहगड किल्ल्याची वास्तुकला अत्यंत छान आहे. किल्ल्याची भिंती, दरवाजे आणि पाण्याची टाकी अशा ऐतिहासिक घटनेने जो सजलेला आहे. याच्या डोंगराच्या काट्यावरती आपल्याला तेच जुन्या काळातील स्थापनाशास्त्र दर्शन होते. ब्रिटिश 18व्या शतकात ब्रिटिशांच्या ताब्यात किल्ला गेला, पण त्याला कधीही त्या शस्त्रांनी शक्तीच्या कटव सामर्थ्याने विचारात हरत आले नाही. आजकाल लोहगड किल्ला एक लोकप्रिय पर्यटन स्थळ बनले आहे. किल्ल्याच्या शिखरावरून दृश्य अत्यंत मोहक आहे आणि अनेक ट्रॅकर या किल्ल्यावर चढाई करण्यासाठी येतात. किल्ल्याच्या पायथ्याशी असलेला पिंपरीवाडा आणि किल्ल्याच्या भिंतीवर उंचावून सौंदर्य आणि सौंदर्यस्थ पाहणे एक अद्भुत अनुभव आहे. लोहगड किल्ला आपल्या इतिहासाचा, संस्कृतीचा आणि वीरतेचा आदर्श आहे. याच काठावर चढताना आपलं त्या इतिहासाचा गाभ्यात प्रवेश करत असतो. हा किल्ला केवळ एक ऐतिहासिक ठिकाण नाही, तर एक प्रेरणास्थान आहे. किल्ल्यावरती पाण्याचे पण खूप स्रोत आहेत, हे तुम्ही पाहू शकता. आणि धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा आणि सबस्क्राईब करा. या किल्ल्याच्या इतर गोष्टी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनेलवर जोडा. तर चला मित्रांनो, भेटूत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.